तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा एवढाच आहे आज की जे आज शेतकऱ्यांनी कपाशी लावली आहे तर ती कपाशात अक्षरशः ढोरांना चारा नसल्यामुळे त्याच्यामध्ये डायरेक्ट ढोरं घालून देत आहे. ढोरं घातल्याच्या नंतर अजून काही शेतकरी आहे तो डायरेक्ट सरी धरून आपली कपाशी उपटून टाकतोय. तर काय मित्रांनो, भाव नाही, त्याच्यामुळं शेतकरी खूप त्रसलेला आहे, म्हणजे कर्जबाजारी तर झालेलाच आहे. आणि हेच एक टमाट्याचं सोंग, टमाटे लावल्यानंतर ते फेल गेल्यानंतर खूप पैसा जातोय त्यामध्ये आणि टमाटे लावूनसुद्धा भाव भेटत नाही आणि टमाटे नाही लावले नागपंचमीला आणि आता पण लागवडी होत आहे आणि काही जण करताय पण लागवडी. टमाट्याच्या लागवडी खूप आपल्या महाराष्ट्रात बघितल्या जातात. दुसऱ्या राज्यात तर काही सांगत नाही मी, कारण की आपल्या राज्यात विशेष सांगतोय मी. आणि दुसऱ्या राज्यात जे आहे का हवामान कसं आहे काय आहे त्यानुसार पिकं घेतले जातात आणि आपल्या राज्यात कपाशी घेतली आहे. आणि तोच व्हिडिओ माझ्यासमोर आला, स्क्रोल करताना एक नाही दोन व्हिडिओ आले. तर एक व्हिडिओ असा आहे का डायरेक्ट त्या आपला मुस्लिम समाजाचा माणूस आहे, त्यांनी डायरेक्ट त्याच्यामध्ये ढोरं सोडून दिले.
अरे बाजार चालू नहीं है, चारा नहीं है, पानी नहीं आ रहा, तो ये जानवरों को डायरेक्ट कपास में चरा डाल डैम. फिर अब क्या करेंगे उसको रख के भी? फिर उसको भी भाव नहीं है, कम से कम जानवर तो बचा लेंगे. जानवरों को भाव नहीं है, बाजार में बिक नहीं रहे. ये ऊपर डालने का टेंशन टेंशन में.
कोणी असो मित्रांनो, गुड मॉर्निंगची सुरुवात ही आपल्या गाईच्या दुधापासून, चहापासून होते. तर हाच शेतकरी म्हणजे याच शेतकऱ्यापासून गुड मॉर्निंगची सुरुवात होते हे माझं म्हणणं आहे. आणि गुड नाईटची सुरुवात पण ह्याच याच्यापासून होते. म्हणजे जेवण केलं आणि तुम्ही झोपले आणि शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर जेवण कसं करणार, मग गुड नाईटची सुरुवात कशी होईल? शेतकरी म्हणजे हर याला ताकद लागते शेतकऱ्याला, नाही का? ते म्हणतात ना, बैल जरी बैल नसला तर शेतकऱ्याला झोपावं लागतं. तर त्याच्यामुळंच, कारण की सरकारने दोन हजार रुपये दिले एका महिन्याला, तुम्ही भाव द्या, शेतकरी तुम्हाला सहा हजार रुपये देईन महिन्याला, एवढी शेतकऱ्यात पण ताकद आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक कमेंट शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, ओके, बाय बाय.